सकाळपासूनच झडीसारखं वातावरण हे पाहायला मिळणार आहे दोन हजार सांगली सोलापूर कोल्हापूर वारे आणि पावसाची शक्यता आहे पश्चिम सुद्धा मे दोन हजार पंचवीस रोजी वातावरण हे चांगलाच ढगाळ सा आणि पावसाचं असणार आहे वातावरणामध्ये थंडावा असल्यामुळे पाण्याच्या थेंबाची जाडी आणि झडीसारखं स्वरूप हे महाराष्ट्रातील आपण आता सध्या जे नाव घेणार आहोत ह्या जिल्ह्यांमध्ये वाढणार आहे कोल्हापूर सांगली पुणे त्याचबरोबर रत्नागिरी परिसर कोकण किनारपट्टीसह मुंबईला आज काही ठिकाणी जोरदार ते काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा झडीसारखी स्वरूप पाहायला मिळणार आहे चुक्रवाद पूर्णपणे आज एल पी प्रेशर मध्ये रूपांतर होत आहे त्यामुळे थोडेफार वारे कोल्हापूर सांगली सोलापूरमध्ये पाहायला मिळतील अहिल्या देवीनगर परिसरमध्ये जवळपास ऐंशी टक्के भागांना मध्यम ते काही ठिकाणी दहा तेवीस टक्के भागांना जोरदार अशी कंडिशन पाहायला मिळणार आहे छत्रपती संभाजीनगर नाशिक मालेगाव धुळे जळगाव ते सकाळपासूनच वातावरण हे ढगाळले पाहायला मिळेल यामध्ये प्रामुख्यानं सूर्यदर्शन फार ते फार एक अर्धा तासासाठी उगवलं जास्त सूर्यदर्शन काही काही ठिकाणी दिवसभर पाहायला मिळणार नाहीये मराठवाड्यातली ही सेम कंडिशन आहे मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना आज झडीसारखं स्वरूप जालना पीळ सोलापूर धाराशिव या भागांमध्ये पाहायला मिळेल दुपारनंतर काही ठिकाणी धारा जास्त प्रमाणात उतरतील जळगाव नंतर जे काही पोकरदन लोडकनर भाग आहेत इथे सुद्धा झडीचं स्वरूप आणखीन वाढेल जसा जसा दिवस उगेल तस तशी भागांमध्ये चालू राहील नांदेड लातूर या भागांमध्ये एक दोन ठिकाणी जोरदार ते आधी जोरदार पाऊसची शक्यता आहे कदाचित ही कंडिशन संध्याकाळपर्यंत ही सक्रिय होऊ शकते नागपूर चंद्रपूर गोंदिया या भागामध्ये दुपारनंतर काही ठिकाणी होऊन तर काही ठिकाणी स्थानिक वादळाचा पाऊस असेल आजच्या वातावरणामध्ये तीन टप्प्याची कंडिशन आहे तुम्ही समजून घ्याल की एक दोन ठिकाणी मुसळधार सुद्धा सरकूस होऊ शकते पण जालना या भागांमध्ये सर्व दूर पाऊस सारखी नोंद होईल म्हणजे सगळीकडे सितोडी आणि पाऊस राहील अशी कंडिशन आहे आजच्या तेवीस मे ला आता प्रामुख्याने आपण आता मेन भाग बघूयात की आज दिवसभर पाऊस उघडणारच नाही अशी कंडिशन कोणत्या भागांना आहे सांगली पणजी गोवा रत्नागिरी कोकण किनारपट्टी मुंबई अहिल्या देवी नगर परिसर धाराशिव बीड जिल्हा बारामती बीड नंतर जे काही अंबळ गेवराई परिसर आहे त्यानंतर कीच माजसुंबपट्टा धाराशिव भूम हे भाग परंडा परिसर त्यानंतर सांगलीचे सर्व तालुके पुण्याचेही सर्व तालुके प्रामुख्यानं ग्रामीण भागांमध्ये सुद्धा हे कंडिशन पाहायला मिळणार आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये सेम कंडिशन आहे आणि विशेष म्हणजे उत्तर महाराष्ट्रात जळगावला पावसाचा जोर हा मध्यम स्वरूपाचा राहील जास्त तीव्रता असलेले भाग जे आहे ते मराठवाड्यामधले आणि दक्षिण महाराष्ट्रातील सर्व जिल्हे असणार आहे पावसाचं स्वरूप थंडीचं वातावरण झाल्यामुळे हा मध्यम स्वरूपाचा ते एक दोन ठिकाणी जोरदार तर एक एखाद्याच ठिकाणी अति जोरदार सापोस या काळात पडू शकतो अशी ही कंडिशन आहे मित्रांनो आजच्या तेवीस मेला संध्याकाळपर्यंत किंवा दिवस मावतीपर्यंत मराठवाडा देखील रिमझिम पावसाच्या रडावरती बऱ्यापैकी येणार आहे तर पुन्हा एकदा बघा कंडिशन कशा स्वरूपाची आजची राहणार आहे सकाळच्या सात वाजल्यापासून ते संध्याकाळच्या आठ वाजेपर्यंत पाऊस हा सांगलीमधनं पुण्यामधनं आणि दक्षिण महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमधन हा सूर्यदर्शन विना पडतच राहील याला आपण झडीचं स्वरूप म्हणूयात त्यानंतर कंडिशन छत्रपती संभाजीनगरशी सेम आहे म्हणजे जो काही दक्षिण महाराष्ट्राचा एरिया आहे आणि मध्य महाराष्ट्राचा एरिया आहे ज्यामध्ये बीड जालना छत्रपती संभाजीनगर सोलापूर सांगली नाशिक जे परिसरित आहेत तिकडे संपूर्ण कोकण किनारपट्टी आलीच या भागांना दिवसभर झडीचं वातावरण हे राहणार आहे आणि पुन्हा एकदा थोडक्यात बघूयात मराठवाड्याची कंडिशन नांदेड सोलापूर पासून डायरेक्ट जालना बीड बुलढाणा जिल्ह्यापर्यंत वातावरण हे झडीचं आणि कुळकुळ उन्हाचं राहील जास्त काही ऊन नाही याच्यामध्ये पण हे चक्रीवादळामुळे सगळे पराक्रम घडतील आता मेन प्रश्न असा उरतोय की संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी जोर वाढतोय तर अशा भागांना मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना म्हणूयात अ हिंगोली थोडा कमी अधिक प्रमाणात आहे पण पर नांदेड परभणी बीड जालना बऱ्यापैकी आहे अशी ही कंडिशन आहे मित्रांनो सातत्याने एक प्रश्न विचारला जातोय की हा पाऊस उघडेल कधी तर पाऊस पंचवीस नंतर हा ओसरणार आहे उघडण्याची शक्यता जरी कमी असते तरी ओसरणार आहे त्यानंतर त्याचा जोर ओसरला की अठ्ठावीस तारखेला परत एकदा गरमीची लेवल वाढणार आहे अठ्ठावीस तारखेला गरमेची लेवळ वाढली ले की तसंच भाग बदलत एक दिवसासाठी जोर हा घेऊन वाढेल सरळ सरळ शितोडी का होईना मध्यम का होईना पण पंचवीस तारखेनंतर हा जोर उसरून जाईल त्यानंतर तीस तारखेपासून कम्प्लिटली मान्सून येताच पावसाची तीव्रता अधिकरित्या कमी होईल करता येईल अशी कंडिशन जूनच्या दे पहिल्या आठवड्यामध्ये राहील त्यामुळे काळजी याच्यामध्ये एवढं काही नाही मशागत करण्यासाठी भरपूर वेळ मिळणार आहे पेरणी संदर्भात आपण या अगोदरही बोललो आहे बऱ्याच शेतकऱ्यांच्या पेरण्या सुरळीतपणे चालू आहे पण ज्यांच्याकडे पाणी देण्याची क्षमता आहे अशा शेतकऱ्यांनी आपल्या पाण्याच्या नियोजनावरती पेरणी करायची आहे